सरकार समान्यांनावर दडपशाही करत असल्याची टीका शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी केली आहे.
लोकसभा निवडणुकीत 12 जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गामुळे फटका बसला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत हा महामार्गाचा GR स्थगित करण्यात आला होता. परंतु आता ती स्थगिती उठवून सरकारनं खरा चेहरा दाखवल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी सांगितलं.
एका बाजूला या शक्तिपीठाच्या माध्यमातून 50,000 कोटीचा भ्रष्टाचार होणार आहे, घोटाळा होणार आहे आणि ह्या 50,000 कोटीतला मलिदा आपल्याला मिळावा म्हणून एकापेक्षा एक त्याचं समर्थन करायला पुढे आलेले आहेत. एक शेतकरी एकाकी लढायला आहे, परंतु महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता शेतकऱ्यांच्या बाजूला आहे, माध्यमं शेतकऱ्यांच्या बाजूला आहेत. कारण शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय बघता गेले 2 दिवस झालं शेतकरी जीवावर उदार होऊन लढायला लागलेला आहे. अक्षरशः कलेक्टरचं पाय धरतायत, पोलिसांचे पाय धरतायत, पण या पत्थरदिल लोकांना पाजर फुटायला तयार नाही. त्याचं कारण या 50,000 कोटीतलं खरकटं आपल्याही मिशीला लागलं पाहिजे ही भावना या शक्तिपीठाचं समर्थन करणाऱ्या प्रत्येकाची आहे. आणि त्यामुळं जो जो कोणी, कारण हे पूर्णपणे अव्यवहार्य आहे, खरोखरच राज्याची आर्थिक स्थिती नाही आणि शक्तिपीठ करणं गरजेचंच होतं, तर मग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे का रस्ता सोपवला नाही? किमान 30-32 हजार कोटी तरी तो पूर्ण झाला असता. म्हणजे रस्ता गरजेचा आहे का नाही हा मुद्दा महत्त्वाचा नाहीच आहे.
सरकारनं वित्त विभागाचं तरी ऐकावं. 20,000 कोटींचं कर्ज सरकारला घ्यावं लागेल आणि हे कर्ज घेणं राज्याला आता परवडणारं नाही. शक्तीपीठ करणं तातडीची गरज नाही, असंही राजू शेट्टी यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
इंदिराजींनी आणीबाणी लावलेली होती, त्याचं समर्थन कोणीही करत नाही. स्वतः इंदिराजींनी 2 वेळा देशाची माफीसुद्धा मागितलेली होती, पण आज अघोषित आणीबाणी आहेच. कारण एखाद्यानं विरोध केला त्याच्यावर कारवाई केली जाते, त्याची चौकशी केली जाते, त्याच्या पाठीमागे ED लावली जाते, CBI लावला जातो. एखाद्यानं विरोधात गेला तर त्याच्यावर आरोप केले जातात आणि मंत्रिमंडळात आला तर त्याला क्लीन चिट दिली जाते. ही सुद्धा एक प्रकारची अघोषित आणीबाणीच आहे. एखाद्यानं शक्तिपीठाला रस्ता देत नाही म्हटलं तर खाकी वर्दीतील गुंड जाऊन त्याला झोडून काढतात, त्याला जबरदस्ती करतात, तुरुंगात टाकतात, जमिनीचा ताबा घेतात. याला सुद्धा अघोषित आणीबाणीच म्हणतोय.
शक्तीपीठ माध्यमातून 50,000 कोटींचा भ्रष्टाचार होणार असल्याचं मत राजू शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केलं. विरोध करणाऱ्यांवर कारवाई होते, मागे ईडी लावली जाते, शक्तीपीठला विरोध केला तर खाकी वर्दीतील गुंड काठ्या घालतात, असंही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी यावेळी बोलताना सांगितलं.